mahayuti ला सत्तेवर आणणाऱ्या Ladki Bahin Yojana चा निधी चक्क पुरुषांनीच डल्ला मारलाय, त्याच्यावर अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेवर 14,298 पुरुषांनी डल्ला मारला. 10 महिन्यांपर्यंत या लाडक्या पुरुषांना 21 कोटीहून अधिक रुपयांचं वाटप झालंय अशी माहिती मिळते. योजनेच्या लाभार्थ्यांच्या छाननीमध्ये हा प्रकार उघड झाला. लाभार्थ्यांच्या यादीमध्ये 14,298 पुरुष कसे आले, त्याची छाननी कशी झाली नाही, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. 21 कोटी रुपये आता सरकार परत कसे मिळवणार, असा प्रश्नही या निमित्ताने विचारला जातोय.
14,000 एवढ्या पुरुषांनी फॉर्म भरलेत कसे? कोणीकडे कॉन्ट्रॅक्ट आहे फॉर्म भरायचा, त्याची inquiry केली पाहिजे. इलेक्शनच्या आधी घाई घाईनी यांनी एवढे फॉर्म भरून घेतले, मग कुठलं सॉफ्टवेअर याचे कॉन्ट्रॅक्ट कुणाकडे होतं फॉर्म भरायचं? एवढा मोठा पारदर्शक कारभार, आधार कार्ड या सगळ्याबद्दल झालं, एवढी मोठी यंत्रणेमध्ये एवढा fraud होतोच आहे कसा? याचा अर्थ याच्या मागे काहीतरी मोठं षडयंत्र आहे. आणि हे षडयंत्र किंवा ही कोण agency आहे ज्यांनी लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरून गेले, त्याला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे आणि त्याची पारदर्शकपणे SIT किंवा ed आणि CBIची inquiry झाली पाहिजे.
त्या महिन्यातले पण लाडक्या बहिणीचे पैसे आम्ही रिलीज केलेले आहेत. ही योजना ज्यावेळेस आणली त्यावेळेस अतिशय चांगल्या भावनेनी ज्या गरीब महिला आहेत त्यांना काही ना काही आपल्याला कशी सहकार्य करता येईल म्हणून ती योजना आणलेली आहे. आता पुरुष लोकांची यायचं काही कारणच नाही. जर आलेली असतील तर ही योजना पुरुषांच्या करता नव्हती. त्यांना मागे जर पैसे गेलेले असतील तर ते पैसे आम्ही वसूल करू. लाडक्या बहिणीच्या योजनेचा गैरफायदा घेऊन जर कुठल्या पुरुषांनी ते पैसे मिळवण्याचा प्रयत्न केलेला असेल तर त्यांच्यावर आम्ही action पण घ्यायला मागे पुढे बघणार.
नाही, मला असं वाटतं की याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे, सरकारने स्पष्ट केली आहे. चुकीच्या पद्धतीने जे आमच्या लाडक्या बहिणीने घेतले आहे त्याबद्दल सरकारची भूमिका क्लिअर आहे की वसूल करणार नाही. पण त्या महिलांच्या पैसे जर भावांनी घेतले असेल किंवा व्यक्तीने घेतले असेल, पुरुष व्यक्तींनी, तर गुन्हाही दाखल केला पाहिजे आणि पैसे वसूल केले.